कसे आहेत सगळेजण, बरे आहेत ना? तर मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे महत्त्वाचं. तर तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत राहा, म्हणजे तुम्हाला समजेल की काय म्हणजे मला तुम्हाला सांगायचं, शेअर करायचं आहे. तर असंच व्हिडिओला शेवटपर्यंत राहा. आणि झालं का जेवण, काय चाललं आहे का? तर खरंच जगणं खूप मुश्किल असतं, मरणं खूप सोपं आहे तसं म्हटल्यासारखं आहे. आणि मला आहे ना त्रास होतो आहे, डोळ्याची आग होते माझ्या, सगळं त्रास व्हायला लागला आहे, मला बरं वाटेना. मला काय काय प्रॉब्लेम झाला आहे मी तुम्हाला सांगते. काय म्हणजे प्रॉब्लेम म्हणजे नेमकं काय आजार झालेला आहे तुम्हाला मी सांगते. तर तुम्ही व्हिडिओ असंच लास्टपर्यंत बघा. आणि टेन्शन कधीच घ्यायचं नाही, टेन्शनने खूप काय होतं. मला उठून बसायची अशी इच्छा म्हणजे ताकद नाही आहे म्हणून मी असं अंग टाकलेलं आहे खाली, कारण की
खाली चाललेलं.
सॉरी बहीण भावांनो, का तर मुलगा काय बोलत होते, तो जो बसलेला आहे तो तो काय बोलत होता म्हणून त्याच्याकडे लक्ष होतं. खूप आग होती डोळ्याची, खूप त्रास व्हायला लागला आहे डोळ्याने. तर मी काय म्हणते, मला खरंच खूप त्रास होतो आहे, बरं वाटत नाही आहे. आणि कसला काय प्रॉब्लेम झाला आहे, कसला आजार झालेला आहे, कोणता आजार झाला आहे मी तुम्हाला सांगणार आहे. तर कसं असतं ना, तुम्ही म्हणता सारखं सारखं तेच बोलते, आजार झाला आहे, कोणता आजार झालेला आहे, शेवटपर्यंत सांगते. पण कसं सांगू तुम्हाला मी. आणि म्हणजे म्हणतात ना की चांगली गोष्ट सांगायला माणसाला टाईम लागत नाही, चांगली गोष्ट माणूस पटकन सांगून मोकळं होतो. पण जी आपले एकदम दुःखाची गोष्ट असते ना, म्हणजे सांगायसारखी नाही आहे ती गोष्ट, ती माणसाला सांगायला खूप जड जातं. आनंदाची गोष्ट सांगायला माणसाला एकदम उत्साह असतो की मी कधी सांगू ह्याला, त्याला कधी सांगू, असं असतं. दुःखाची गोष्ट सांगायला आहे ना एकाला पण कोणाला मन होत नाही आणि सांगायची इच्छा होत नाही, असं आहे. तर कसं आहे ना, कसं क कुठं सुरुवात करू, कसं सांगू तुम्हाला, तेच मला कळायला झालेलं आहे. काय म्हणतात ना, लागोपाठ एका मागं एक, एका मागं एक. साधं पहिलं मला मायग्रेन होतं, मायग्रेन असल्यामुळे माझं अर्धं डोकं दुखत होतं, मला खूप त्रास होत होता, खूपच त्रास होत होता. आणि आता तर डबल त्रास आहे, पोट पण दुखतं आहे माझं, सीझर झालेलं आहे, ते सीझर पण खूप दुखतं आहे माझं, सीझरचं पण मला खूप त्रास व्हायला लागलेला आहे. का तर असं झोपलं वगैरे असं उठताना खूप त्रास होतो सीझरचा, तर खूपच भयानक त्रास व्हायला लागलेला आहे. <coughs> सीझरमध्ये खरंच ज्या ज्या सीझर झालं ना त्या महिलाचं, त्यांनाच कळतं की सीझरचं काय प्रॉब्लेम आहे आणि कसं असतं, कसा त्रास असतो ते त्यांनाच कळतं. तर सीझरचं खूप कठीण असतं काम. तर मला पोट इतकं माझं दुखतं, असं उठायला लागलं ना बसून, हे मला चार आठ दिवसापासून होतं आहे, पण मी एवढं इग्नोर केलं, मी लक्ष नाही दिलं. का तर होईल म्हटलं बरं, काय असं नॉर्मल असं ना आपलं तर होईल बरं, असं मी हिशोबाने लक्ष नाही दिलेलं. पण खूप त्रास जास्त व्हायला लागलेला आहे मला पोटाचं. म्हणजे सिजर जे ऑपरेशन आहे ना, असं उठलं ना खूप दुखतं विचित्र. पहिलंच माझं ऑपरेशन नवीन डिलिव्हरी झाले तेव्हाच माझं पोट खूप जास्त म्हणजे खराब झालं होतं, सडल्यासारखं झालं होतं, त्यातनं पाणी हे ते येत होतं, असं झालं होतं.
ए मम्मी दाखवणार.
आणि आत्ता पण नंतर मग औषध वगैरे देऊन झालं बरं, पण आता परत आता त्रास व्हायला लागलेला आहे मला. मग आता कदाचित तो थंडीने होतो आहे का कसं होतं आहे माहीत नाही, थंडीने तर होत असेल, दुखत असेल थोडंफार, खाजं वगैरे येत असेल, हे ते त्रास नॉर्मल होत असेल. पण मला आहे ना दुखतं आहे माझं खूप, मला उठता बसताना त्रास होतो खूप. आणि माझं कंटिन्यू कसं मला मुलं मुलांच्या मागं धावपळ धावपळ असते. ते काय लहान आहेत पाच वर्षाचे, मग त्यांच्या मागं धावपळ करायचं, शाळेत न्या, सकाळी खाणं वगैरे सगळं खूप अवघड कामधंदा इथे, त्याने मला जास्त लोड पडतो. आणि कसं आहे ना, असं कोणतं पण टेन्शन असलं का थोडं गोष्टीचं, कोणी काय बोललं वगैरे हे ते कॉमन सगळ्यांना टेन्शन येतंच. आणि कोणी काय बोललं तर त्याचे जास्तच मा माणसाला परिणाम होतात. आणि आपण कधीच विचार नाही करायचा, कोणी काय बोललं ना हे ऐकायचं, ह्याने सोडून द्यायचं, तू बाबा ठीक आहे, तू चांगला, तू तुझ्यापाशी, मी नालायक, मी वाईट, मी माझ्यापाशी, असं बो हे करून आपण सोडून द्यायचं. पण टेन्शन कधी घ्यायचं नाही, का तर मला टेन्शन घेऊन हे ते काय झालं आजार आणि कोणती गोष्ट काय झाली ना ते मला माहिती आहे. तर.
काय.